नमस्कार. Paisa Yeke Paisa या Marathi अर्थविषयक यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. पहिला जो शॉर्ट व्हिडिओ झाला तेव्हाच मी म्हटलं होतं की इथून पुढचे व्हिडिओ जे आहेत ते थोडं आउटडोअर शूट करू आपण, कारण बरेच दिवस ते आपल्या स्टुडिओ लाईक एका छोट्या रूममध्ये आपण करत होतो, ते जरा थोडंसं मोकळ्या हवेमध्ये आपण आता चर्चा करूया. तर आजचा विषय जो आहे तो थंबनेलमुळे तुम्हाला लक्षात आला असेलच आणि त्या विषयाला अनुसरून मी तुम्हाला काही गोष्टी अशा सांगणार आहेत की ज्या सहजासहजी तुम्हाला कुठे माहिती होणं थोडं अवघड आहे, कारण तो प्रॅक्टिकली अनुभव मी घेतलेला आहे. विषय आहे Home Loan Top Upचा आणि सगळ्यात महत्त्वाचं याच्यामध्ये पुढे गेल्यानंतर एक गोष्ट अशी विशेष करून खास सांगणार आहे की जी तुम्ही अवॉइड केली पाहिजे आणि जर ती अवॉइड केली नाही तर तुम्हाला ते टॉपअप loan मिळणं जे आहे ते सुद्धा कदाचित मुश्किल होऊ शकतं. त्यामुळे व्हिडिओ थोडासा काळजीपूर्वक ऐका. तर Home loan आपण काढतो. Home loan म्हणजे कसं आहे की दोन टाईपमध्ये तुम्हाला Home loan मिळतं. आता अगदी सुरुवातीलाच फार महत्त्वाची गोष्ट सांगतोय, लक्षात घ्या. काय आहे तर Home loan आपण जेव्हा घेतो ना ते दोन प्रकारे घेतो. एक असतं अंडर कन्स्ट्रक्शनसाठी Home loan काढणं आणि एक असतं रेडी टू मूव्हसाठी. मग आपण ह्या दोन्हीमधला फरक काय तो आधी समजून घेऊ आणि त्याप्रमाणे बँकेचे नियम सुद्धा बदलत असतात आणि ही गोष्ट अनेकांना माहीत नसल्यामुळे अचानक जेव्हा कॅशची गरज लागते आणि त्यांना कुठून तरी माहिती झालेलं असतं की आपण होम लोनवरती सुद्धा टॉपअप घेऊ शकतो आणि ते जातात की Home loan आमचं चालू आहे, आम्हाला टॉपअप loan पाहिजे, पण बँक रिजेक्ट करते किंवा नाही म्हणून सांगते. मग असं नेमकं कधी आणि का घडतं याचा तो उत्तर तुम्हाला देतो. तर कसं आहे, जेव्हा आपण अंडर कन्स्ट्रक्शन Home loan काढतो त्यावेळी कसं असतं, स्लॅब बाय स्लॅब आपण त्यांना पैसे पेमेंट करत असतो. त्याचा व्हिडिओ पाहिजे तर आपण एक अंडर कन्स्ट्रक्शन होम लोनचा सेपरेट करूया, पण सध्या तात्पुरतं एवढं लक्षात घ्या की कन्स्ट्रक्शन जेव्हा चालू असतं त्याप्रमाणे त्या स्लॅबप्रमाणे आपण काय करत असतो, पैसे त्या बिल्डरला पे करत असतो, म्हणजे बँकेच्या थ्रूच. आणि <clears throat> ready to मूव्हमध्ये काय असतं की एक घर आपण परचेस केलं, ते परचेस केलेलं घर डायरेक्ट काय होतं आपल्या नावावरती होतं आणि त्याच्यावरती Home loan जे आहे ते ट्रान्सफर होतं किंवा आपण दिलेली Cash असते ती त्या म्हणजे ज्याच्याकडून आपण घर घेतलेलं आहे, होम घेतलेला आहे, त्याला फ्लॅट घेतलेला आहे म्हणा, तर त्याला ते दिलं जातं. हा साधा हिशोब असतो. मग आता बँकेचे नियम काय सांगतात, म्हणजे होम लोनवरती टॉपअप कधी मिळतं, तर सर्वसाधारणपणे तुम्हाला सांगतो, तुमचं जर एखाद्या बँकेमध्ये अंडर कन्स्ट्रक्शनसाठी Loan पाहिजे, Loan चालू असेल, म्हणजे आता काय समजा एक तुमचा टॉवर आहे आणि तो टॉवर 20 फ्लोअरचा आहे. आता 20 फ्लोअरचा टॉवर होईपर्यंत तुम्ही काय केलेलं असतं, 2 ते 3 वर्ष ते पैसे जे आहेत ते त्या बिल्डरला त्या लोनमधून आपण डिडक्ट करून दिलेले असतात, बरोबर आहे. बँक काय म्हणते माहिती आहे का, की जेव्हा ते तुमच्या ताब्यात घर येतं म्हणजे पझेशन मिळतं, पुन्हा एकदा लक्षात घ्या, मी समजून सांगतोय तेवढं अगदी क्लिअर समजून घ्या की होम लोनवरती टॉपअप तुम्हाला अशा कंडिशनमध्ये कधी मिळतं, जेव्हा ते पजेशन तुम्हाला मिळतं त्या फ्लॅटचं, आणि त्याच्यानंतर काही बँका 6 महिने, काही बँका 9 महिने, काही बँका 1 वर्ष असा टेन्युअर दाखवतात, सांगतात की त्यानंतर तुम्हाला टॉपअप लोन मिळू शकतं. लक्षात आलं? आता अंडर कन्स्ट्रक्शनमध्ये जेव्हा तुम्ही एखादं घर घेतलेलं असतं, फ्लॅट घेतलेला असतो, त्या अंडर कन्स्ट्रक्शन फ्लॅटचं तुम्हाला ज्या दिवशी पोझिशन मिळतं त्या दिवसापासून पुढे 6 महिने किमान, सर्वसाधारण बँका ज्या आहेत ते 3 महिने 6 महिने सांगतात, पण ॲव्हरेजली 6 महिने जे आहेत ते बऱ्यापैकी सगळ्या बँका टेन्युअर कन्सिडर करतात. आणि ते 6 महिने पूर्ण झाल्यानंतर तुम्ही होम लोनवरती टॉपअप लोनला अप्लाय करू शकता. लक्षात आला मुद्दा? हा एकीकडचा भाग झाला, आता क्लिअर. तसंच काय आहे, <clears throat> हे जे home loan तुम्ही आता रेडी टू मूव्ह, आता तुम्ही म्हणाल इथे पोझिशनचा विषय नाही, डायरेक्ट ते घर जे आहे, तो फ्लॅट जो आहे तो माझ्या नावावरती झालेला आहे, मग आता त्याच्यावरती लगेचच्या लगेच तुम्हाला असं वाटेल की आता बँकेने टॉपअप लोन द्यायला हरकत नाही, असं होत नाही. काय असतं, तुम्ही <clears throat> सर्वसाधारणपणे home loan काढल्यानंतर विचार करा की तुमच्या नावावरती ते लोन झालेलं असतं, कोणतं, ज्या फ्लॅटवरती तुम्ही जो फ्लॅट विकत घेतलाय ते लोन आता तुमच्या नावावरती झालेलं असतं. आता ते लोन तुम्ही परतफेड स्टार्ट करत असता, बरोबर? मग ते परतफेड स्टार्ट झाल्यानंतर तुमचा बँकेबरोबर व्यवहार कसा आहे हे बघण्यासाठी, त्याचबरोबर त्याचं व्हॅल्युएशन, त्या फ्लॅटचं व्हॅल्युएशन, त्या प्रॉपर्टीचं व्हॅल्युएशन 6 महिन्यात कमी होतंय का, वाढतंय का, हा सगळा विषय जो आहे तो बँक कन्सिडर करत असते. त्यामुळे त्या केसमध्ये सुद्धा तुम्हाला लगेचच्या लगेच टॉपअप लोन मिळत नाही. त्यासाठी सुद्धा म्हणजे पजेशन <clears throat> इथे सुद्धा तुम्हाला पजेशन जे आहे ते डायरेक्ट मिळते, म्हणजे रजिस्ट्री वगैरे झाली की तुमच्या नावावर तो फ्लॅट होतो, तो फ्लॅट तुमच्या नावावर झाल्यानंतर सुद्धा 6 महिने किमान थांबावं लागतं, त्यानंतर तुम्हाला home loan टॉपअप मिळू शकतं. आलं लक्षात? आता ह्या दोन्ही गोष्टी क्लिअर झाल्या. म्हणजे अंडर कन्स्ट्रक्शन घर असेल तरी सुद्धा पजेशन मिळाल्यानंतर 6 महिने, किंवा रेडी टू मूव्ह तुम्ही एखादा फ्लॅट घेतला असेल, एखादं घर घेतलं असेल तरी सुद्धा किमान 6 महिने, काही बँका 12 महिने सांगतात, काही काही बँका 3 महिन्यात सुद्धा देतात. म्हणजे बँक टू बँक ह्या गोष्टी ज्या आहेत त्या थोड्याफार बदलतात. चला, तर ह्या दोन्ही गोष्टी क्लिअर झाल्या. होम लोन टॉपअप कधी मिळू शकतं, तर सर्वसाधारणपणे 6 महिने झाल्यानंतर. ओके. <coughs> आता त्याच्यानंतर दुसरा मुद्दा, हे home loan top up जे आहे त्याचा rate of interest काय असतो आणि हे rate of interest जे आहे ते इतर व्याजाच्या इतर रेट ऑफ इंटरेस्टच्या तुलनेत कसे असतात. तर तुमच्या माहितीसाठी सांगतो की सर्वसाधारण सगळ्या ज्या होम लोनचे तुमचे rate of interest असतात अगदी त्याच रेट ऑफ इंटरेस्टवरती तुम्हाला टॉपअप लोन मिळतं. म्हणजे आता 7%, 7% असं समजा, 7% टू 8% असं गृहीत धरू आपण. फॉर एक्झाम्पल 7% जर तुमचं होम लोनचा rate of interest असेल तर या टॉपअप लोनसाठी सुद्धा 7 to 7.5 जास्तीत जास्त, म्हणजे 7 ते 7.5 या रेंजमध्येच. मग त्यामध्ये काय असतंय की तुमचा सिबिल पण चेक केला जातो, त्यामध्ये तुमचं आत्तापर्यंत 6 महिन्याचं जे EMI paying आहे ते कसं आहे, म्हणजे रेग्युलर आहे का, कधी बाउन्स झाला आहे का, हे सगळं चेक केलं जातं आणि मग त्याच्यानुसार तुम्हाला rate of interest ठरवला जातो. पण एक नक्की सांगतो की पर्सनल लोन असो, व्हेकल लोन असो किंवा इतर कोणत्याही टाईपचे लोन असो, ते लोन जे आहे त्याचे जे rate of interest आहे त्याच्यापेक्षा हा टॉपअप लोनचा जो rate of interest आहे तो नक्कीच कमी असतो. अच्छा ठीक आहे, चला आता हे जे मला लोन मिळतंय त्याचा वापर मी कुठे करू शकतो, तर तुमच्या माहितीसाठी सांगतो, हे टॉपअप लोन जे आहे ते टॉपअप लोन होम लोनवरती जे तुम्ही काढलेलं आहे ती तुम्हाला कॅशच्या स्वरूपात मिळतं, म्हणजे डायरेक्ट तुमच्या अकाउंटला काय होतं ते ट्रान्सफर होतं. मग त्या कॅशचा वापर जो आहे तो तुम्ही कुठेही करू शकता. म्हणजे फॉर एक्झाम्पल एखादं मुलाचं मुलीचं तुमचं लग्न आहे, शिक्षण आहे, त्या शिक्षणासाठी सुद्धा तुम्ही कुठे डोनेशन द्यायचं आहे किंवा तुम्हाला कुठे फीज भरायची आहे त्यासाठी वापरू शकता. त्यानंतर समजा तुम्हाला गाडी घ्यायची आहे तरीसुद्धा तुम्हाला ते वापरता येऊ शकतं. किंवा त्याचबरोबर आणखीन एखादं काही तुम्हाला त्या फ्लॅटच्या संदर्भात रिनोव्हेशन करायचं आहे, फर्निचर करायचं आहे, अशा कुठल्याही कारणासाठी तुम्हाला ते टॉपअप लोन जे आहे ते वापरता येऊ शकतं. आलं लक्षात? आता महत्त्वाचा पार्ट मी मगाशी जे म्हटलं की सुरुवातीला की तुम्ही जेव्हा फॉर्म भरता त्या फॉर्म भरताना कधीही चुकूनही जेव्हा तुम्ही कारण लिहिता की हे टॉपअप लोन मला कशासाठी पाहिजे, तर ते लिहिताना कारण लिहिताना तुम्ही हवं तर लग्न, मुलाचं मुलीचं लग्न आहे म्हणून मी हे लोन काढतो असं लिहा, किंवा तुम्हाला रिनोव्हेशन करायचं आहे त्यासाठी लिहा, किंवा तुम्हाला काय ते आपलं हे फीज भरायची आहे शाळेची कॉलेजची म्हणून मी टॉपअप लोन काढतोय असं लिहा. परंतु सगळ्यात महत्त्वाचं, मला कुठेतरी गुंतवणूक करायची आहे आणि त्या गुंतवणुकीचं स्पेक्युलेशन जास्त आहे. स्पेक्युलेशन म्हणजे काय, उतार चढ उतार जे आहे तो जास्त आहे. मग चढ उतार म्हणजे काय, तर स्टॉक मार्केट, स्टॉक मार्केट आहे, सोनं आहे, म्हणजे ह्याच्या किमती ज्या आहेत त्या काय होतात, रोज बदलत असतात. म्हणजे अशा पद्धतीच्या स्पेक्युलेटिव्ह इन्कम मिळवण्यासाठी मी ते लोन काढतो आणि ती गुंतवणूक करणार आहे असं अजिबात लिहू नका.
मग हे आता स्पेशली मी तुम्हाला का सांगितलं, कारण का RBIनेच स्पष्टपणे सांगितलेलं आहे, एका गाईडलाईन दिलेली आहे सर्क्युलरमध्ये की तुम्ही टॉपअप Loan जे आहे ते ग्राहकांना द्या, परंतु ग्राहक जे आहे, कस्टमर जो आहे तो कस्टमर अशा स्पेक्युलेटिव्ह इन्कम मिळवण्यासाठी गुंतवणूक करतोय का ते आधी चेक करा, आणि जर तसं करत असेल तर ते Loan त्याला सँक्शन करू नका. आलं लक्षात? म्हणजे सोनं खरेदी असेल, तुमचं स्टॉक मार्केटमध्ये गुंतवणूक असेल, म्युच्युअल फंडमध्ये गुंतवणूक असेल किंवा कुठल्या प्रायव्हेट अशा सेक्टरमध्ये की जिथे जिथे भरोसा नाही, म्हणजे गॅरंटी नाही की ते पैसे वाढतील, कमी होतील की बुडतील, कशाचाच काही भरोसा नाही, अशा पद्धतीच्या ठिकाणी गुंतवणूक करणारा जर क्लायंट असेल तर त्याला या टाईपचं Loan जे आहे ते देऊ नका, असं स्पष्टपणे गाईडलाईन जे आहे ते RBIने दिलेले आहे. त्यामुळे फॉर्म भरताना कधीही अशा टाईपचं कारण जे आहे ते देऊ नका. चला, आपण जो top up home loan top up जे आहे ते घेतलं, आता त्याचा टेन्युअर किती असतो परतफेडीचा? तर सर्वसाधारणपणे तुमचं जे Home loan चालू असतं 15 वर्ष असेल, 20 वर्ष असेल, तर तेवढ्या कालावधीसाठी सुद्धा ते Loan तुम्हाला दिलं जातं. म्हणजे फेडण्याची ती मुदत जी आहे ती 15 वर्ष, 20 वर्ष तुम्ही एक्सटेंड करू शकता. म्हणजे अगदीच 2 वर्ष, 3 वर्ष, 5 वर्ष एवढ्या कमी कालावधीचं Loan ते नसतं. तुम्हाला Home loan प्रमाणेच फार मोठा कालावधी जो आहे तो टॉपअप लोनमध्ये मिळतो. आलं लक्षात? बरं, यासाठी आता डॉक्युमेंट कोणते लागतात तुम्हाला महत्त्वाचं सांगतो. जर तुमचं ABC या बँकेमध्ये Home loan चालू आहे ऑलरेडी, मग त्यासाठी तुम्ही काय केलेलं असतं, आधार कार्ड, पॅन कार्ड, तुमचे income proof, address proof, photo, ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या तिथे तुम्ही प्रोव्हाइड केलेल्या असतात, दिलेल्या असतात. आणि तुम्ही ते त्याच ठिकाणी टॉपअप Loan जर अप्लाय केलं तर ते जास्त काही मागत नाही. मग फक्त काय करंटमध्ये काय की तुम्ही आता सर्व्हिसला जिथे आहात, जिथे बिझनेस करत होता तो तिथेच बिझनेस चालू आहे का, तुमची सर्व्हिस तिथे चालू आहे का, अशा पद्धतीचं एखादं लेटर जे आहे ते तुम्हाला मागू शकतात. त्यानंतर लास्ट बँक स्टेटमेंट जे आहे 6 महिन्याचं ते मागू शकतात. आणि फार फार तर तुमचं रेकॉर्ड जे आहे म्हणजे Loan परतफेडीचं Home loan तुमचं चालू आहे ना, तर त्या Home लोनमध्ये तुम्ही बरोबर EMI टायमावर म्हणजे भरता की नाही, अगदी वेळेवर भरता की नाही, हे सुद्धा तिथं चेक केलं जातं. बस, त्याच्या व्यतिरिक्त तुमचे जे सगळे डॉक्युमेंट आहेत ते ऑलरेडी त्या ABC बँकेमध्ये असतातच. म्हणजे एकूणच काय की हे टॉपअप Loan मिळणं जे आहे ते थोडंसं इझी असतं. म्हणजे फार मोठी एन्क्वायरी, फार मोठं व्हेरिफिकेशन जे आहे ते याच्यामध्ये होत नाही. त्यामुळे जर तुमचा फ्लॅट असेल, तुमची प्रॉपर्टी असेल, अगदी टायटल क्लिअर तर आणि पैशाची गरज असेल तर शक्यतो Home Loan Top up घेण्याचा नक्की विचार करत चला, की जेणेकरून अमाऊंट जास्त मिळते, प्लस rate of interest कमी असतो आणि त्यात प्लस महत्त्वाचं तुम्हाला टेन्युअर जास्त मिळतो, हप्तासुद्धा कमी येतो.
बरं, हे home loan top up जे आपण घेतलंय ते आणि पहिलं home loan जे चालू आहे याच्यामध्ये काय फरक असतो का, की ते मर्ज होऊनच एकत्रित हप्ता येतो? असं होत नाही. महत्त्वाची गोष्ट सांगतो की जे home loan चालू आहे आणि ज्याचा EMI चालू आहे ते आहे तसं चालू राहतं. याचं मात्र काय होतं, टॉपअप लोनचं वेगळं Loan अकाउंट जे आहे ते स्टार्ट होतं आणि त्याप्रमाणे तुम्ही जर एखादी तारीख ठरवून दिली की या तारखेला माझा EMI असावा, तर त्या तारखेला तो टॉपअपचा EMI जातो आणि पहिला EMI home लोनचा जो आहे तो त्याप्रमाणे चालतो. आलं लक्षात? मला वाटतं सर्वसाधारण जी बेसिक तुम्हाला सगळी माहिती हवी आहे किंवा माहिती होणं गरजेचं आहे असं मला वाटतं, ती माहिती मी इथं देण्याचा प्रयत्न केला. तरीसुद्धा अजून या व्यतिरिक्त जर या home loan top up संदर्भात तुम्हाला काही शंका असेल, काही माहिती हवी असेल तर 100% कमेंटमध्ये प्रश्न विचारा, मी त्याचं उत्तर देण्याचा नक्की प्रयत्न करेन. आणि या व्यतिरिक्त जर तुम्हाला आणखीन अशाच कोणत्या विषयावरती तुम्हाला व्हिडिओ हवा असेल, माहिती हवी असेल, तर ती माहिती तुम्ही इथे प्रश्न जो आहे किंवा तुमची शंका आहे किंवा तुमची सूचना आहे ती कमेंटमध्ये लिहा. जर तुम्हाला थोडी व्हॅल्यू ॲड झाली असेल या व्हिडिओमार्फत तर व्हिडिओला नक्की एकदा लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद, काळजी घ्या.